आले बियाणे लावण्याचे खतरों के खिलाडी ह्या विषारी द्रावणामधून भिजवलेलं आलं बाहेर काढत आहेत. अशा प्रकारे त्या द्रावणातील आलं बियाणं त्या गोणीवर, पोत्यावर घेतलेलं आहे काढून.
मग आता हे दिसतंय किती काय करूया ह्याच्यात?
त्यानंतर दुसरं आलं, दुसरं बियाणं ह्या ठिकाणी भिजवायला घेतलेलं आहे.
अर्ध ठेवायचं त्याच्यात फक्त थोडं. हे आता जास्त झालंय.
दोघांच्या विचारानं ही प्रक्रिया सुरू आहे. वास्तविक पाहता ह्या दोघांचं काम काय आहे तर फक्त आलं निवडणे आणि निवडल्यानंतर मालकानं दोन गडी त्यांच्या हाताखाली द्यायचे.
ह्यातलं ह्याच्यावर काढ.
ते ह्यासाठी की हे आलं ह्या द्रावणामध्ये भिजवून हे बाहेर काढून शेतामध्ये पोच करायचं आहे आणि त्यानंतर मग त्यांची प्रोसिजर सुरू होती आलं लावण्याची. तर कसं आहे, आता माझ्याकडं कोणच नाही, गडी बी नाही आणि कोण बाईच बी नाही कामाला. हां, त्यामुळं त्यांनी समजून घेतलेलं आहे. सर काळजी करू नका, आम्ही घेतलं आहे समजून, तुम्हाला काळजी करतो सगळं. ठीक आहे, मी त्यांना धन्यवाद देतो आवडी चॅनेलच्या वतीनं. बघा, हे जाळीमध्ये ऑलरेडी निम्मा अर्ध बियाणं भिजलेलं आहे. जे काही बियाणं भिजत नाही ते दुसऱ्या टपात टाकायचं चाललेलं आहे. म्हणजे घालणे आणि काढणे आणि भिजवणे आणि बाहेर काढणे आणि अंतरणे आणि जमिनीत घालणे, म्हणजे घालणे आणि काढण्याशिवाय ही क्रियाच नाही. बरं, असून दे, प्रत्येक व्यवसायामध्ये प्रत्येक ह्याच्यामध्ये घालणं काढणं असतंच. आता हे यांना उचलण्यासाठी सोपं पडेल, हात न घालता जाळीमध्ये केलेलं आहे. या आल्यासाठी प्लॅस्टिकचं पोतं चालत नाही, का तर पाणी नितळून गेलं पाहिजे. ह्यासाठी भिजलेलं आलं काढण्यासाठी आता काय पुढील प्रक्रिया करतात बघूया. पहा, आता हे दुसऱ्या गोणीमध्ये भरत आहेत. दोघंच आहेत, मालकातर्फे कुठलाही गडी त्यांच्या हाताखाली नाही. अशा प्रकारे ही गोणी भरून जसं मिसळलेली लागवड कामगार लोक शेतात नेऊन टाकतात आणि तिथून नंतर विस्कटायला सुरुवात करतात जोळीमध्ये घेऊन, त्या पद्धतीनं हे भिजवलेलं आलं ह्या गोणीमध्ये घेतलेलं आहे.
हे काढा, जाळी काढा आणि ते नंतर काढ.
प्रत्येक वेळेला हात घालण्यापेक्षा ह्या जाळीमध्ये जेवढं मावल तेवढंच दोन्ही प्रकारे त्यांचं कामकाज सुरू आहे. जाळीत येईल तेवढंच वत्ता येतं जलद, राहिलेलं जे काही टपात आहे ते हातानं बाहेर काढायचं. म्हणजे अशा प्रकारे जमल तसं उत्कृष्ट कामकाज ते करत आहेत.
एका टपातून भिजवलेलं बियाणं बाहेर काढत चाललेलं आहे. दुसऱ्या टपामध्ये पुन्हा भिजवायला घातलेलं आहे. अशा प्रकारे चांगल्या प्रकारे ते वर खाली करून हलवून आता पुन्हा पोत्यामध्ये भरलं जाणार आहे. अशा प्रकारे एक गोणी भरल्यानंतर ती शेतातमध्ये न्यायची आहे, त्यामुळे त्यातलं आलं सांडू नये यासाठी गोणीचं तोंड बांधायचं काम चालू आहे. तोपर्यंत दुसरा बंधू हे भिजलेलं आलं काढण्याचं काम करत आहे. त्या टपामध्ये काही राहिलं असेल तर पहा, एकट्यानं ओझं उचललेलं आहे. कष्टाचं काम आहे, साधं सोपं काम नाही. हर काम अपनी जगह श्रेष्ठ होता है. ते अशा प्रकारचं. कुठल्याही कामाला तुच्छ लेखू नका, कष्टाला पर्याय नाही. बघा, दोघांचीच का असेना पण कामाची प्रोसिजर स्टेप बाय स्टेप पद्धतशीर सुरू आहे. वेळही वाया जाता कामा नये आणि काम बी चटकन झालं पाहिजे ह्यासाठी ते प्रयत्न करत आहेत. पुन्हा असं वारंवार जोपर्यंत संपूर्ण आलं ह्या द्रावणामध्ये भिजून निघत नाही तोपर्यंत ही प्रक्रिया चालू राहणार आहे. आणि एकदा आलं भिजवून झालं की नंतर मग एकदा त्या शेतामध्ये गेलं फील्डमध्ये की ते तिथली प्रक्रिया सुरू होणार आहे. आता ते काय कमी, हां बघा, एका टप्पामध्ये थोडं कमी झालेलं आहे, ते पुन्हा वतायच चाललेलं आहे. ॲज you like, तुम्हाला जसं करायचं तसं करा, मला काही विचारू नका. मी नवीन माणूस आहे, मी पहिल्यांदाच आल्याचा प्रयोग शेतामध्ये माझ्या करत आहे. तुम्ही चांगल्या प्रकारे मला समजून घेत आहात. गडी माणसं नसताना देखील तुम्ही स्वतःच्या ह्याच्यावरती माझं हे कामकाज कडेला नेत आहात, त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद. अशा प्रकारे भिजवलेलं आलं त्या जाळीतून तसंच ओतायला सोपं झालेलं आहे. पुन्हा दुसरी दोन पोती आणलेली आहेत आल्याची बियाणे भिजवण्यासाठी. पोर्चमध्ये जे निवडून ठेवलेलं आहे सावलीला, ते आता त्या द्रावणामध्ये ते घालून 5-10 मिनटं थांबवून पुन्हा ते बाहेर काढणार. बघा, जाळी अंतरलेली आहे त्यांच्या सोयीनुसार. संपूर्ण बियाणं भिजवेपर्यंत ही प्रक्रिया चालू राहणार आहे. आता काय वारंवार तेच मी दाखवत नाही, तर आतापर्यंत जे दाखवले, हां ओके, ठीक आहे. आपण त्यांना धन्यवाद देऊया.